युवा उद्योजक मयुर पिसेकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज बदलापूर शहरामधील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटपचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. अर्थात या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी बदलापूरचे लाडके आमदार किसनजी कोथळे साहेब यांचं देखील आगमन जे आहे आता या ठिकाणी झालेलं आहे. आपण जर बघत असाल तर भरपूर जे संपूर्ण विद्यार्थी आहेत ते देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपल्याला दिसतोय. शैक्षणिक साहित्य वाटप देखील जे आहे या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आज केले जाणार आहे. तर बदलापूरचे लाडके आमदार किसनजी कोथळे साहेब यांचं देखील आगमन जे आहे आता या ठिकाणी झालेलं आहे. उद्योजक मयुर पिसेकर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देण्यासाठी आगमन सोहळा आपल्याला या ठिकाणी लाडके आमदार शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. लकी ड्रॉ मध्ये जे आहे बक्षीस दिले जाणार आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
आपण जर बघत असाल तर सायकल
मुरबाड विधानसभा मतदारसंघातले लोकप्रिय ठरणारा आमदार आदरणीय किसनराव कोथळे साहेब यांच्या ठिकाणी आगमन झाले. तसेच भारतीय जनता पार्टीचे गटनेते आदरणीय रजनीकांत घोरपडे यांचे त्या ठिकाणी आगमन झाले. आपण या ठिकाणी दीपप्रज्वलन करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण करणार आहोत.
प्रज्वलन जे आहे आजच्या कार्यक्रमाची सुरुवात.
बोला गणपती बाप्पा. प्रारंभी विनंती करो गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरणी बुद्धिमते आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दारिद्र्य दुःख हरणे देशांतरा पाठवले हेरंबा गणनायका. चार वेद चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती श्री गणपती बाप्पांना नमन करून हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन होते. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. तसेच स्वर्गीय जगन्नाथ पिसेकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होणार आहे. दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आज जो कार्यक्रम आहे, अर्थातच मयूरदादा पिसेकर यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित आहात. पुनश्च एकदा उपस्थित सर्व मान्यवरांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत. बदलापूर शहराचे शहर अध्यक्ष किरणजी भोईर साहेब उपस्थित आहेत, आपले मनपूर्वक स्वागत. आदरणीय आमदार साहेबांना विनंती होईल की आपण सन्मानपूर्वक या ठिकाणी व्यासपीठावर दोन आसनस्थ व्हायचं. राजेंद्र दादा घोरपडे, किरणजी भोईर साहेब, सुरेश मामा दरे, आपले मनपूर्वक स्वागत. शैलेशजी पडवळ, किरणजी भानगे, जनार्दनजी पिसेकर, अवधूतजी पिसेकर, तसेच आमचे राजू शेठ पवार यांना सुद्धा विनंती, आपण सुद्धा त्यांच्याबरोबर यायचे. कृष्णाजी पवार, मच्छिंद्र महाराज भोईर, उपस्थित सर्व मान्यवरांना या ठिकाणी विनंती राहील की आपण सन्मानपूर्वक आसनस्थ या ठिकाणी व्हायचं. आजचा कार्यक्रम तुम्हाला सर्वांच्या आवडीचा कार्यक्रम, सर्व विद्यार्थी मित्रांना माहीतच आहे की मयूरदादा यांचा वाढदिवस असल्यामुळे आपण पाहतो या ठिकाणी आज शालेय साहित्याचा वाटप होणार आहे, म्हणजे सर्वांसाठी आनंदाचीच पर्वणी आहे. तसेच नवीन भोटी सर, गणेशजी भोटी सर यांना सुद्धा विनंती की आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित व्हायचे. हर्षलजी भगत, आपले मनपूर्वक स्वागत. आजचा कार्यक्रम मयूरदादांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचा खऱ्या अर्थाने चौदा ऑगस्ट या दिवशी मयूरदादांचा वाढदिवस असतो, परंतु आज या ठिकाणी जो कार्यक्रम खास आपल्या सर्व लाडक्या विद्यार्थी मित्रांसाठी आयोजित केलेला आहे, आज आपण सर्वजण मयूरदादांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहोत, कारण या ठिकाणी मान्यवर सुद्धा उपस्थित आहेत आणि या सर्व मान्यवरांच्या वतीने आपण या ठिकाणी आजचा कार्यक्रम चालू करणार आहोत. मी या कार्यक्रमाचा प्रास्ताविक करण्यासाठी मच्छिंद्र महाराज भोईर यांना विनंती करेन की आपण या ठिकाणी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
सर्व लक्ष द्या. सर्व विद्यार्थी मित्रांनी शांत राहायचं आहे. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. आता एवढंच आहोत लोक करा, शांत राहा.
दिसतंय का?
बघा मित्रांनो, आज हा जो कार्यक्रम होत आहे ना, हा मयूरनाथ पिसेकर एक तुमच्यासारखा साधा असाच कुठेतरी बक्षीस घ्यायला जायचा, असंच आपल्यासारखं बसायचा गल्लीमध्ये जाऊन, आणि हळूहळू स्वतःच्या कर्तृत्वावर शिक्षण घेऊन एक उद्योजक झाला मोठा. पण ती जाणीव ठेवली त्याने काय का आपण ज्यावेळेस असतो विद्यार्थी उभा राहायचो लाईनीमध्ये बक्षीस घ्यायला, आणि ते कार्य आपण पुढे करायचं. काय करायचं, या लहान लहान विद्यार्थ्यांना आपण सुद्धा असं बक्षीस वाटायचं. आणि मग हळूहळू मेहनत करून शिक्षण घेऊन आणि उद्योजक झाला आणि ते कार्य चालू केलं. परंतु हे करताना जसं आपण संत सांगतात की एक याचा नव्हे हा खेळ म्हणून पेरा जमविला, आणि म्हणून संपूर्ण मयूर ग्रुप हा त्याच्या पाठीशी उभा असतो. विशेषतः त्याचा बंधू प्रतीक हा एका खांबासारखा त्याच्या मागे उभा आहे आणि हा एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम आपला छोटा कार्यकर्ता करू शकतो हे त्याने दाखवून दिलं. कारण शिक्षण घेताना त्याला ज्या अडचणी आल्या लहान असताना, म्हणून एक जाणीव राहिली की जसे आपले शिक्षण घेताना काही हात आलेले आहेत, काही शैक्षणिक साहित्य कमी पडलं आणि त्याची उणीव म्हणून आपण जीवनामध्ये या शालेय विद्यार्थ्यांना काहीतरी सेवा देत राहताना पंधरा वर्ष मयूर पिसेकर आणि त्याचा मयूर ग्रुप हे कार्य करत आहे आणि त्याचीच हे प्रात्यक्षिक म्हणून आज या ठिकाणी होत आहे. आज या संस्थेत विशेषतः की ज्यांचं मयूरवरती वडिलांसारखं प्रेम आहे असे आपले आदरणीय आमदार किसनजीराव कथोरे उपस्थित आहेत आणि आपण खूप मोठं सहकार्य लाभत असतं मयूरला. तसेच आमचे भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष राजेंद्र घोरपडे हे सुद्धा मयूरच्या नेहमी बरोबरीने त्याला मदत करत असतात आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये.
बघितला हा आपल्या बदलापूर.